Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
बुधवारी कल्याण पूर्वमधील वालधुनी शिवसेना शाखेत ठाकरे गटाच्या नेत्यांच्या उपस्थितीत पुन्हा ठाकरे गटात प्रवेश करण्यात आला. यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर आणि ठाकरे गटाचे नेते विजय साळवी यांनी शिंदे गटावर सडेतोड टीका केली. मंगळवारी मात्र शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे दरेकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यास आले होते. ते जाताच काही तासातच शिंदे गटानं ठाकरे गटाला खिंडार पाडले. ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर यांच्यासह अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्यात केडीएमसीचे माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांचाही समावेश होता. मात्र बुधवारी हे चित्र अगदी पूर्णतः बदललं. एकीकडे मनसेचा मेळावा सुरू असताना ठाकरे गटानं शिंदे गटाला मोठा धक्का दिला. शिंदे गटात गेलेले पुरुषोत्तम चव्हाण यांनी पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी कल्याण लोकसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार दरेकर यांनी सडेतोड टीका केली. मुलं चोरणारी टोळी जशी सक्रिय असते तशी कल्याण डोंबिवलीमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकारी चोरणारी टोळी सक्रिय असल्याचं म्हटलंय. कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी सावध राहा अशी टीकाही यावेळी वैशाली दरेकरांनी केली.
कुणाचा ही ताकद कुणाची? अरे उद्धव साहेब अंगार है, बाकी सब भंगार है. उद्धव साहेब अंगार है, बाकी सब भंगार है. येऊन येऊन येणार कोण? वैशाली ताईशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? वैशाली ताईशिवाय आहेच कोण? शिवसेना. अरे शिवच्या बापाची.
असं वाटतं की म्हणजे मी त्यांना बघितल्यानंतर शॉक झाले तिथे काल टी व्हीवर आणि प्रवेश वगैरे केल्यानंतर मी त्यांना आता ते म्हणले नाही नाही मग असं काही झालं नाही आहे. मला असं वाटतं की पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो ना त्यावेळेला असं सांगायचं की मुलं पळवणारी टोळी फिरते, बाहेर फिरू नका मुलांनो वगैरे असं सांगायचं आहे. आता सगळ्या पदाधिकारी आणि नगरसेवक आणि जे कोणी असतील कार्यकर्त्यांना सावधान मी आत्ताच करते की कार्यकर्ते पदाधिकारी पळवणारी टोळी फिरते तर सावधान, तुम्हाला कोणतरी अचानक घेऊन जाईल आणि प्रवेश करून घेईल.
मी आपलं साहेब शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवाल्याचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होता असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
म्हणजे जे अ, तुम्ही फक्त आपल्या कामानिमित्त गेले होते आता?
हो, साहेबाबरोबर एक चांगले संबंध असल्यामुळे म मला जेव्हा नगरसेवक झालो तो बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी मला डिस्क्वालिफाईड झाल्यानंतर बी खूप खूप सहयोग केलं बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी, आणि त्याच्यामुळे चांगले संबंध असल्यामुळे मी तिथे गेलो होतो. आणि बाकी काय नाही, त्यांनी बी मला काही बोलले नाही आहे आणि मी बी काय त्यांना बोललो नाही आहे. बस तेवढंच झालेलं आहे.
पण काल तुम्हाला जाताना असं सांगितलं नव्हतं का की बाकी पण सगळे डोंबिवलीचे नगरसेवक होते किंवा बाकी लोक होते, ते प्रवेशासाठी गेलेले, त्यांच्या बरोबरच तुम्ही होतात?
नाही नाही, त्यांच्याबरोबर नव्हतो मी.
ते नगरसेवक तुमचे आले आहेत, तुमची काय प्रतिक्रिया?
जेव्हा न्यूजमध्ये पाहिलं तेव्हा मला पण आश्चर्याचा धक्का बसला की पुरुषोत्तम चव्हाण जे नगरसेवक झालेले आहेत त्यांचे पूर्ण तिकीट देण्यापासून त्यांना निवडून आणण्यापासून सर्व आम्ही परिश्रम घेतलेले आहेत आणि त्यांनी असा प्रवेश का केला आम्हाला प्रश्न होता. परंतु आज मला दुपारी ते येऊन शाखेत भेटले आणि मला बोलले मला इकडेच राहायचं आहे, मी काय तिकडे गेलेलो नाही, मला बळजबरी तिथे झेंडा हातात दिला आणि मला प्रवेश केलेला आहे, मी काय प्रवेशासाठी गेलो नव्हतो. आणि जर असं होत असेल आणि आता मला त्याच्यानंतर मी माहिती घेतली तर आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांना खासदारांच्या कार्यालयातनं आणि खासदारांच्या अनेक फोन येतात ते की वेगवेगळे आमिष दिले जातात, ते वेगवेगळ्या प प्रोत्साहनं दिली जातात ते की आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ आणि तुम्ही प्रवेश करा. जर असं होत असेल तर ही ही निवडणूक लढणं मुश्किल होईल कार्यकर्त्यांना. जर सत्तेचा आणि याचा प पैशाचा जर माज एवढा येत येत असेल तर ह्या निवडणुकीत प्रॉब्लेम होईल. आणि असं जर होणार असेल तर कार्यकर्त्यांनी काम कसं करावं? प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल फोन येतात, हे एकदम योग्य अयोग्य आहे. आणि हा एक एक ताजं उदाहरण आहे ज्याच्या मनाविरुद्ध तिथे त्याला झेंडा दिला गेला. जो त्याची मिसेसची तुम्ही प्रतिक्रिया घ्या, त्याची मिसेस इथे येऊन काय काय बोलली, त्याला घरात काय बोलली, म्हणजे घरातलं वातावरण बिघडतंय, एवढी वाईट परिस्थिती आहे, कार्यकर्ते नाराज आहेत, एवढी वाईट परिस्थिती आहे. तो लपून बस घरात बसला, घरातनं बाहेर यायला तयार नाही. त्यांनी मला सगळी व्यथा व्यक्त केली, त्याला वाटलं मी भडकेल म्हणून. मी मी त्याला फक्त विचारलं तू मनापासून परत येतोयस का? तो बोलतो मी मनापासून साहेब मला इच्छाच नाही आहे तिकडे. हे त्याचं त्याची वाक्य आहेत. आणि जर असं होत असेल तर हे शिंदे कंपनींना लं लाज लाजास्पद एकदम. अशी निवडणूक लढत असतील तर लाज वाट. तुमची जे क्रेडिट आहे ना, तुम्ही फाईट करा, जे काय असेल ते होऊन जाऊन द्या.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.